आपल्या एस के आगरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत बकऱ्याच्या पायाची रेसिपी. त्याच्यासाठी हे पाय आधी भाजून स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि हे खोबरं हे भाजून वाटून घ्यायचं आहे. हा एक कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी लागणारे मसाले, हा आगरी पद्धतीचा घरगुती मसाला आहे दीड चमचा, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा मीठ आहे, हा गरम मसाला आहे अर्धा चमचा आणि हा जाडसर कुटलेला घरचा गरम मसाला आहे, हा आपल्याला कांद्यात टाकून घ्यायचा आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात तेल टाकूया. आता आपण दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे कुकरमध्ये. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण कांदा टाकून घेऊया. आपला कांदा थोडा लाल झाला आहे, आपण त्यात हे कुटलेला गरम मसाला टाकूया. आता आपला कांदा हा बऱ्यापैकी लाल झालाय, आपण ह्यात वाटण टाकून घेऊया. आता आपलं वाटण हे बऱ्यापैकी झालं आहे, ह्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, मीठ. आता आपण भाजी टाकूया.
त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया, म्हणजे याला पाणी सुटेल. हे आपलं ताटावरचं पाणी गरम झालं आहे, हे आपण ह्या भाजीत टाकून देऊया आणि पुन्हा हलवून घेऊया. आपल्याला ह्यात अजून पाणी लागेल शिजण्यासाठी. आपण पुन्हा ताट वर ठेवूया आणि ह्याच्यात पाणी ठेवून देऊ. आता आपलं हे पाणी ठेवलेलं वर तापलं आहे, हे आपण भाजीत टाकून देऊया. आपलं अजून लागणार आहे, आपण थोडं पाणी ठेवूया वर. आता आपलं हे पण पाणी तापलं आहे, आपण ते ओतून घेऊ भाजीत. आता हे आपण भाजून घेतलेलं खोबरं वाटून टाकलं आहे आणि हा आपला गरम मसाला हा टाकून घ्यायचा आहे. आता मला एवढा रस्सा बस झाला, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. मी आता कुकर बंद करते. आता आपण कुकर बंद केले. आता ह्याला दोन ते तीन शिट्या काढून घेऊया. आपलं कुकर आता थंड झालाय. आपण आपली भाजी तयार आहे वाढण्यासाठी.
आता आपली ही डिश तयार आहे खाण्यासाठी, एकदम झणझणीत.